नमस्कार, मी ऋतुजा. माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी प्रत्येक वेळेस तुम्हाला म्हणत असते की आजचा विषय इम्पॉर्टंट आहे, आजचा विषय इम्पॉर्टंट आहे, पण आजचा विषय खरंच खूप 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 जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि माझ्या सब्जेक्टचा आजचा टॉपिक आहे की तुमच्या मुलांना रिलेशनशिप, प्रेम याबद्दल कधी सांगायचं, ते कोणत्या वयात असताना सांगायचं, कशा पद्धतीने त्यांना सांगायचं, हे सगळे सिक्रेट्स मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर चला पॅरेंट्स, सुरुवात करूया. तुमचं मूल किती वर्षाचं आहे? ते 8 वर्षाचं आहे, ते 9 वर्षाचं आहे, ते 10 वर्षाचं आहे, ते 15 वर्षाचं आहे, ते 20 वर्षाचं आहे, ह्याने आजकाल काहीच फरक पडत नाही. कारण मुलं ना शाळेत जातात, क्लासला जातात, बाहेर खेळायला जातात, त्याच्यामुळे ना त्यांच्या अवतीभोवतीमुळे ना त्यांना नको ते नॉलेज ना खूप लवकर आलेलं असतं. आणि आजकालच्या तिसरी चौथीच्या, पाचवी सहावीच्या मुलांना विचाराल ना रिलेशनशिपबद्दल और गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडबद्दल और what is a mean by love, तर त्यांची व्याख्याच खूप वेगळी असते. आणि ना ते खूप लाजतात, नाही सांगत ते, पण त्यांना माहिती सगळं असतं. तर तुमच्या मुलांना तुम्ही लहान समजू नका. आता मी म्हणते म्हणून डायरेक्टली मुलांना जाऊन विचारू नका की तुला गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडबद्दल माहिती आहे का. ऑफकोर्स ते नाहीच म्हणणार, कारण आपलीच मुलं आहेत ती आणि आपल्याला खोटाच बोलणार. त्यामुळे तुम्ही त्यांच्यासमोर वेडे बनू नका. खेळताना, गप्पा मारताना ना मध्येच विषय काढायचा, असं मनात आणून त्यांना बोलून त्यांच्या मनाची तयारी करून नाही विषय बोलायचा. त्याने ना मुलं स्वतःला मेंटली प्रिपेअर करतात की आता काहीतरी होणार आहे, आता काहीतरी विचारणार आहे, आपण तयार राहू ते. नाही, त्यांच्याशी गप्पा मारता मारता मध्येच हा विषय काढायचा. मोस्ट ऑफ टाईमला ना मी बघितले, पेरेंट्स बोलतात आमची पिढी अशी नव्हती, आमची पिढी तशी नव्हती, ह्यांच्या पिढीत असं, त्यांच्या पिढीत असं. कोणत्याही पिढीला ना नावं नका ठेवू, कारण की बघा, फोन आमच्या पिढीत असताना आला, तुम्ही आमच्या पिढीकडून फोन शिकला, त्यामुळे प्रत्येक पिढी महत्त्वाची आहे. प्रत्येक पिढीकडून आपण काही ना काहीतरी शिकतो. आणि जर तुम्ही पिढ्यानपिढ्यांबद्दल जर तुमच्या मुलांसमोर बोलत असाल ना, तर ती लोकं ना विश्वास गमावतील. त्यांना असं वाटेल की आमचे आई वडील आम्हाला नावं ठेवतात, आमच्या पिढीला नावं ठेवतात, त्यांचा दृष्टिकोन वेगळा आहे आमच्या पिढीकडे बघण्याचा. त्यामुळे तुम्ही स्वतःला प्रूफ करण्यासाठी ना त्यांना खोटं नका ठरू, ठीक आहे. ह्या सगळ्या फिलिंग्स मुलांना लवकर आल्या म्हणून त्यांची चूक आहे का? नाही, चूक आपल्या अवतीभोवती होणाऱ्या सगळ्या गोष्टींची आहे. ठीक आहे, काय करायचं, मुलांच्या जवळ जायचं, त्यांना म्हणायचं काय मग गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडबद्दल माहितीच असेल तुला. हसतील मुलं, पण तुम्ही ना तुमचं स्टेटमेंट क्लिअर ठेवा, ठीक आहे. आणि मग ते हसतील, लक्ष नाही देणार, खेळण्यात बिझी दाखवतील, असं दाखवतील हे काय बोलतात आम्हाला माहितीच नाही आहे, किंवा असं गालातल्या गालात खुदकन हसतील, पण तुम्ही चालू राहा, <laughs> ठीक आहे. मुलांना म्हणायचं की तुला गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडबद्दल माहितीच असेल ना, आमच्या शाळेत पण असताना, आम्ही शाळेत होतो ना तेव्हा पण अशा सगळ्या गोष्टी व्हायच्या, पण म्हणजे उत्सुकता असायची की काय होतं काय नाही. पण आहे ना एक एज असतं बाळा, तू ना अजून खूप लहान आहेस, तुला आहे ना 11वी 12वीला गेलास ना तुला थोडी तरी अक्कल येईल, तुला लोकं कळतील. आता पण तू हुशार आहेस, तुला अक्कल आहे असं नाही, पण तुला माणसं कळायला वेळ लागेल. तू 11वी 12वीला गेलास ना तेव्हा कसे दादा दीदी मस्त फिरत असतात, अभ्यास करत असतात, एन्जॉय करत असतात लाईफ, तेव्हा तू कर.
पण आत्ता तू लहान आहेस, आत्ता तू शाळेत आहेस, आत्ता तुला तुझ्या करिअरकडे, तुझ्या शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे. मी असं नाही म्हणत आहे तुझा बॉयफ्रेंड किंवा तुझी गर्लफ्रेंड असेल, ठीक आहे, असेल नसेल मला माहिती नाही आहे, पण जर असेल ना तर हे सगळं थांबवलं पाहिजे बाळा तू. आणि नसेल ना तर वेल अँड गुड, कारण की ना त्याच्यामुळे ना तुझ्या अभ्यासाकडे लक्ष लागणार नाही, तुझे ना पर्सेंटेज कमी येतील, त्याच्यामुळे तुला चांगलं कॉलेज नाही मिळणार आणि पुढे तुझ्या करिअरची बँड वाजेल. त्यामुळे तू आत्तापासूनच ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दे. मी मित्र किंवा मैत्रीण ह्या नात्याने तुला सांगतेय, मला तुझं वाईट नाही बघवत बाळा, पण मला जर कुठेही तू भरकटलेला नाही पाहिजेस, त्यामुळे तुला सांगते. हे खूप अट्रॅक्शन असतं ह्या वयात. असं वाटतं की आपलं कोणतरी असावं, आपली काळजी कोणी घ्यावी, आपल्याला कोणीतरी चॉकलेट आणून द्यावं, आपल्याशी कोणीतरी प्रेमाने बोलावं. पण हे प्रेम आहे ना थोड्या वेळापुरतंच टिकतं, कारण की तू पण लहान आहेस आणि तुझ्या समोरची व्यक्ती पण लहान आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींकडे वेळ घालवण्यापेक्षा तू तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे, त्याच्याकडे फोकस कर. आम्ही आहोत तुझ्या पाठीशी नेहमी, पण तुला थोडं वेळ लागेल आणि तुला थोडं मोठं व्हावं लागेल, त्याच्यानंतरच तू ह्या सगळ्या गोष्टी बघ. असं म्हणाल ना तुमचं मूल लक्ष देऊन ऐकेल, कारण की ह्या वेळेस तुम्ही तुमच्या मुलांना करू नको हे नाही म्हणाला आहात, ह्यावेळेस तुम्ही तुमच्या मुलांना कोणत्या वयात कर हे सांगताय आणि त्यावेळेस मुलांवर हा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट होईल. पॅरेंट्स, आपण ज्यावेळेस मुलांना करू नको म्हणतो ना त्यावेळेस त्यांच्यात ती क्युरिओसिटी येते की का करू नको म्हणतायत, काय काहीतरी यामागे असेल म्हणून आपले पेरेंट्स नको म्हणतायत. मग ती मुलं ना मुद्दामून त्या गोष्टी करतात. त्यापेक्षा तू हे कर, तू हे कर, तू हे केलंस ना की असं होणार, तू ते केलंस ना की असं होणार, हे केल्यावर ना निगेटिव्ह इम्पॅक्ट होतात, त्यापेक्षा तू पॉझिटिव्ह काहीतरी कर. ह्या पद्धतीने सांगितल्यावर मुलांचा माइंडसेट एकदम क्लिअर होतो, एकदम ते स्ट्रेट फॉरवर्ड राहतात आणि त्यांना त्यांच्या लाईफमध्ये पुढे काय करायचं आहे ह्या गोष्टी कळतात. आता 11वी 12वीला गेल्यावर आपण तर सांगितलंय मुलांना की 11वी 12वीला कर, ठीक आहे. 11वी 12वीला गेल्यावर पण त्यांना असंच म्हणायचं की तू तुझ्या करिअरकडे लक्ष दे, भरपूर वेळ आहे. आम्ही या चुका 11वी 12वीला केलेल्या नसतील केल्या ना तर मैत्रिणींची नावं घ्या. तर त्यांना कसं सांगायचं बघा, ती मुलं खूप हुशार असतात, त्यांना माहिती झालेलं असतं या सगळ्या गोष्टी. त्यांना कसं सांगायचं त्यावेळेस त्यांना मैत्रीण म्हणून सांगायचं, ठीक आहे. ऐक, मैत्रीण म्हणून सांगते, आत्ताच वेळ आहे तुला पुढे ग्रो करायचं आहे. ग्रो करायचं असेल ना तर ह्या सगळ्या गोष्टींकडे ना लक्ष नको देऊ. हे खूप अट्रॅक्शन आहेत बाहेर, पण तुला माहिती आहे की तुला काय करायचं आहे, तुझा जन्म कशासाठी झाला आहे, कोणासाठी रडण्यासाठी किंवा कोणावर उगाच प्रेम करण्यासाठी तुझा जन्म नाही झाला आहे. तुझा जन्म तुझ्या पायावर उभं राहण्यासाठी आणि तुला सक्सेस होताना आम्हाला बघण्यासाठी तुझा जन्म झाला आहे. त्यामुळे बाळा, जर हे काही असेल ना तर ह्या गोष्टींकडे लक्ष देण्यापेक्षा तू तुझ्या अभ्यासाकडे आणि तुझ्या पुढच्या करिअरकडे लक्ष दे.
जे जे तू डिसाईड केलं आहे, ज्या तुझ्या ड्रीम्स आहेत त्या कंप्लीट कर. त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दे, कारण उद्या काहीही होईल, कोणीही सोडून जाईल, पण तुझं करिअर तुझ्यासोबत असेल. त्यामुळे तू स्वतःला इतकं मजबूत बनव, तुझं करिअर इतकं स्ट्रॉंग ठेव की तुला ह्या गोष्टींचा काहीही फरक झाला नाही पाहिजे. आणि हो, त्यावेळेस आम्ही म्हणू शकतो की आम्ही आमच्या मुलीला चांगलं वळण लावलं आहे. तुला कपडे घालायचे आहेत ना, ते तू घाल. तुला शॉर्ट्स घालायचे तू घाल. तुला जसं राहायचं आहे तसं तू राहा बाळा, पण तू तुझ्या करिअरकडे आणि तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे. ह्या ह्या अट्रॅक्शन्समध्ये पडू नकोस, कारण जे माझ्या मैत्रिणींनी भोगलं आहे, जे मी बघितलं आहे, ते मला तुझ्यासोबत व्हायला नको आहे. आणि एक चांगली मैत्रीण म्हणून मी सांगते, कदाचित तुझं रिलेशन असेल, तो मुलगा आत्ता खूप चांगला असेल, पण तो पुढे जाऊन तुझ्या एवढा सक्सेस होईल का? नाही झाला तर तू काय करशील? एकाच्या पगारावर नाही भागत. आई बाबा आमचं बघतेस ना काय होतं आहे ते. एका मुलाला शिकवताना एवढे नाकीनऊ येतात. तुमच्या वेळेस तर काळ बदललेला असेल. त्यावेळेस तू आत्मनिर्भर हवी, तू स्ट्रॉंग हवी आणि तुझ्या सोबतचा पार्टनर देखील तुझ्यापेक्षा किंवा तुझ्या एवढा स्ट्रॉंग हवा. तो जर आत्ताच तुझी काळजी घेत नसेल, पुढे जाऊन काय घेणार आहे? सांग ना बाळा, आम्ही किती वर्ष पुरणार आहोत तुला? त्यामुळे मैत्रीण म्हणून सांगते, या सगळ्या गोष्टी होत राहतात, रिलेशन होत राहतं, ब्रेकअप्स होत राहतात, पण ह्या सगळ्यांमुळे तुझ्या करिअरमध्ये अडथळा आणून देऊ नकोस. तुला करायचं आहे, तू बिंदास कर, पण आधी स्वतःला स्ट्रॉंग बनव, आधी स्वतःचं करिअर तयार कर, सेटल हो, त्याच्यानंतर सगळं कर. त्याच्यानंतर आम्ही तुला आणून देऊ की बाबा हा मुलगा आहे, तू बघ. त्यावेळेस तुझी चॉईस असेल. कदाचित आता तुझी चॉईस नव्हती किंवा तुझी चॉईस बदलत राहील का? तुला अट्रॅक्शन्स आहे, तू लहान आहेस, तुला नाही कळणार. ब्रेकअप झाल्यावर कळतं की आपल्याला अट्रॅक्शन होतं आणि खूप साऱ्या गोष्टी ना ब्रेकअप झाल्यानंतर कळतात. आणि 11वी 12वीचं जे प्रेम आहे ना, त्यावेळेस जे अट्रॅक्शन होतं, त्या अट्रॅक्शनपेक्षा आणि त्या वेळेस होणाऱ्या चुकांपेक्षा मोठी चूक आयुष्यात कधीच होत नाही. आणि मला नको आहे माझी मुलगी चुकलेली. कसं वाटलं? असं सांगा मुलांना. मुलांना तुमच्यावर विश्वास असला पाहिजे, त्यांना विश्वास बसला पाहिजे तुमच्यावर की आमचे पेरेंट्स आमच्यासाठी काहीतरी बघतायत, त्यांना आम्ही सक्सेस झालेले हो. समजतंय का?